लुंबिनी वन बहुउद्देशीय संस्था आणि गुंजन महिला फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानं बुद्धिस्ट वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या वधूवर परिचय मेळाव्यामध्ये धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, मराठवाडा, विदर्भ, गुजरात, मध्य प्रदेशमधील वधूवरांनी सहभागी होत 350हून अधिक वधूवरांनी आपला परिचय दिला. या परिचय मेळाव्याच्या माध्यमातून 10 जोडप्यांचा विवाह जमल्यास सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात येईल, अशी माहिती आयोजकांच्या वतीनं देण्यात आली आहे. मेळाव्याच्या सुरुवातीला बुद्धवंदना म्हणत महापुरुषांच्या प्रतिमांना अभिवादन करत कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी डॉक्टर गौतम शिलवंत, BU Wagh, doctor Suresh Birhade, Vijay Damodar, Dilip Wagh, engineer Avinash Thorat, प्राध्यापक ईश्वरचंद्र खैरनार, संगीता खैरनार, BB Salve, Rajendra Thorat, मेघना गायकवाड, अशोक वाघोदे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुंजू गवडे, राहणार नंदुरबार, 15/6/91. सर,
अपेक्षा?
अपेक्षा काही नाही सर माझी.
कशी पाहिजे मुलगी? कितवी शिकलेली पाहिजे?
10वी.
10वी झालेली पाहिजे. हा.
10वी माझी.
मामांचं कुळ सांगा.
रामराजे.
असं पूर्ण सांगा ना सर एक एक गोष्ट.
माझं नाव करिश्मा भीमराव खैरनार. माझी जन्मतारीख 10 जून 1993. माझं एज्युकेशन BCom झालेलं आहे आणि कम्प्युटर डिप्लोमा. मी सध्या EXL कंपनीमध्ये काम करते आणि ॲज अ ऑडिटर म्हणून मी तिथे काम करते. अपेक्षा गुड फॅमिली आणि चांगली नोकरी असेल.
7840946576 हा नंबर आहे. 7840946576.
जय भीम. मी सौ संगीता ईश्वरचंद्र खैरनार, गुंजन फाउंडेशन धुळे त्याचे अध्यक्ष आणि हे माझे सगळं सभासद बनते. आमची संस्था लुंबिनीवन बहुउद्देशीय संस्था आणि गुंजन फाउंडेशन यांच्या वतीने आज रविवार दिनांक 9 रोजी आम्ही बौद्ध वधूवर मेळावा येथे आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी Nandurbar, Shirpur, Mumbai, Malad वगैरे बऱ्याच ठिकाणाहून वधू आणि वर दोघं परिचयासाठी आलेला आहे. चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे. आमचा म्हटलं समाजाच्या वतीने एक काही ऋण असतं, तर ते ऋण आम्ही सगळ्या भगिनी मिळून एवढंच करतो आहे की ज्या घरामध्ये आई वडील दोघं जॉबला किंवा वडील जॉबला आहे, त्यांना माहीत नसतं की आपले मुलं कधी मोठे होतात. समाजाशी त्यांचा काहीही संबंध नसतो, ऑफिस आणि घर एवढंच असतं. तर आम्ही मिळून एकच करतोय की त्यांना समाजासमोर आणून व लग्नासाठी सुचवण्याचं काम आम्ही आमच्या लुंबिनी वन आपलं लुंबिनी बहुउद्देशीय संस्था आणि गुंजन फाउंडेशनच्या वतीने आम्ही करत आहोत.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.